नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र आज तुम्हाला खूप छान अशी एक बोधकथा सांगणार आहे. बाल हट्ट. एकदा हुशार बिरबलाला दरबारात यायला उशीर झाला म्हणून अकबराने त्याला विचारलं, बिरबल, तू एवढा शिस्तीचा माणूस असताना तुला आज दरबारात यायला उशीर का झाला? बिरबल म्हणाला, काय सांगू राजासाहेब, आज माझा लहान मुलगा ऋषी हट्ट धरून बसला. काही केल्या त्याची समजूत म्हणून निघेना. अखेर कशीबशी समजूत घालून मी तसाच घोड्यावरून दौडत इकडे आलो. अरे बिरबल, पोराची समजूत घालण्यात वेळ गेला व म्हणून तुला दरबारात यायला उशीर झाला हे तुझं म्हणणं पटण्यासारखं नाही. हे बघ, तुझी परिस्थिती चांगली आहे, तुझ्याकडे नोकर चाकर आहेत, तेव्हा मुलानं जरी एखाद्या गोष्टीसाठी हट्ट धरला असला तरी पैसे देऊन ती गोष्ट त्याला आणून द्यायला एखाद्या नोकराला सांगायचं आणि तू पटकन इकडे निघून यायचं. तेव्हा हुशार बिरबल म्हणाला, खाविंद, आपली परिस्थिती तर माझ्यापेक्षा हजार पट चांगली आहे ना. आपल्याकडे तर शेकडो नोकर चाकर आहेत ना. मग आपण असं करू, आपण माझे तात्पुरते वडील व्हा आणि मी तात्पुरता आपला लहान मुलगा हट्ट धरून बसतो. मी धरून बसेल तो माझा हट्ट तुम्ही पुरवा. अट एकच, कुठल्याही परिस्थितीत आपण मला मारायचं नाही, नाहीतर आलेल्या संधीचा आपण तेवढाच फायदा उठवाल. आहे कबूल? यावर अकबर बादशाह म्हणाला, हत्तीच्या एवढंच ना, होऊन जाऊ दे. लगेच बिरबल एखाद्या लहान मुलाप्रमाणे हातपाय झाडीत व रडत म्हणाला, आम्हाला ऊस हवा जा. अकबर सेवकाकडे बघून म्हणाला, अरे बहादूर सिंग, माझ्या बाळासाठी ऊस आणून दे पाहू. ऊस येताच अकबर म्हणाला, हा बघ आणला ऊस, तो घे आणि चुप राहा. यावर बिरबल रडण्याचा सूर वरच्या पटीत नेत म्हणाला, आम्हाला ऊस नको जा, त्याचे खंड खंड करून हवेत. अकबर लगेच दुसऱ्या सेवकास म्हणाला, अरे सयाजी, सुरा आणून तू माझ्या चिमुरड्याला या ऊसाचे खंड खंड करून दे पाहू. सेवकाने तसे करताच अकबर म्हणाला, हे बघ दिले तुकडे तुकडे करून, कर आवाज बंद. काय रे, आता का उगाच केकाटतोस? पूर्वीपेक्षा चढवून हुशार बिरबल म्हणाला, आता आम्हाला अखंड ऊस हवा जा.
असे तुकडे तुकडे केलेला नको. यावर अकबर बादशाह आपल्या विठोजी सेवकास म्हणाला, अरे विठोजी, माझ्या छकुल्याला अखंड ऊस दे पाहू. विठोजीने लगेच दिला. तेव्हा अकबर बादशाह म्हणाला, आदळला ना तुझ्या टाळक्यावर अखंड ऊस, मग आता का बोंबालतोस? यावर बिरबल रडण्याचा सूर टिपेला नेत म्हणाला, आम्हाला नवा अखंड ऊस नको जा. खंड खंड केले आहेत ना, त्या खंडाचाच पुन्हा पहिल्यासारखा अखंड ऊस करून हवा. आ करत रडू लागला. तेव्हा अकबर बादशाह भडकून म्हणाला, आता मात्र रडलास तर त्या उरलेल्या अखंड ऊसानं झोडपून काढीन. त्यावर हुशार बिरबल एकदम ठाकठीक बसून म्हणाला, खाविंद, मारण्याच्या गोष्टी न करता तुम्ही हट्ट पुरवायचा असं ठरलं होतं ना, मग आता माराची धमकी का देता? यावर अकबर बादशाह म्हणाला, नाही रे बाबा, शरण आलो मी तुला. वाटल्यास दरबारात यायला दररोज उशीर कर, पण माझ्या डोक्याची शिर आता तू उठवू नकोस. बाल हट्टापुढं शरणागती पत्करावी लागेल हे तुझं म्हणणं मी मान्य केलं, मग तर झालं. तात्पर्य, राजहट्ट, बालहट्ट आणि स्त्रीहट्ट यापुढे भले भले माथा टेकतात. नमस्कार दोस्तांनो, अशाच प्रकारच्या नवनवीन गोष्टी ऐकण्यासाठी व माझ्या यूट्यूब चॅनलला अवश्य भेट द्या. या गोष्टींचा आनंद घ्या, तात्पर्य लक्षात घ्या, आपल्या आयुष्यात त्या तात्पर्याचा वापर करा. धन्यवाद. मिळूयात पुढच्याच असा एका छान गोष्टीमध्ये.